खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. ही निवडणूक काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना किंवा अन्य कोणत्याही पक्षाची नसून ही निवडणूक छत्रपती शिवरायांना मान सन्मान देणाऱ्या नरेंद्र मोदींची आणि महायुतीच्या उमेदवारांची आणि राम जन्मालाच नाही म्हणून सांगणाऱ्या आणि संभाजीनगरमध्ये जाऊन औरंगजेबाच्या समाधीवर फुले वाहणाऱ्या काँग्रेसच्या लोकांची आहे. त्यामुळे मतदारांनी या निवडणुकीत कोणाला निवडून द्यायचे ही वेळ आता आलेली आहे. तसेच देशात होणारे बॉम्बस्फोट रोखणारे व पाकव्यापी काश्मीरमधील 370 कलम हटवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना निवडून देण्याचे आवाहन माजी आमदार संजय पाटील यांनी तारदाळ येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेप्रसंगी बोलताना व्यक्त केले. जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे म्हणाले, मागील 70 वर्षात काँग्रेस सत्तेवर असताना जे करता आले नाही ते नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात करून दाखविले. त्यामुळे सुज्ञ जनता महायुतीचे उमेदवार यांच्या पाठीशी राहतील असे मत व्यक्त केले. सदर सभेप्रसंगी प्रसाद खोबरे, राजवर्धन नाईक निंबाळकर, यशवंत वाणी, सुहास मोरे, अमोल माळी आदी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन मतदारांना केले. यावेळी सरपंच पल्लवी पवार, अंजना शिंदे, मानगावचे सरपंच राजू मगदुम, सरपंच विशाल कुंभार, प्रवीण पाटील, चंद्रकांत चौगुले, प्रकाश खोबरे, भीमराव बन्ने, जी.के. पाटील, शिवगोंडा पाटील, कुमार चौगुले, भगत चौगुले, अकबर कर्डी, वसंत चौगुले, सतीश नर्मदे, विकास बन्ने, रमेश नर्मदे, सूर्यकांत जाधव, महादेव चोपडे, शाराबाई कांबळे, शोभा माळी, विमल पवार, अनिता जाधव यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक DP Bhagat यांनी तसेच सूत्रसंचालन रणजित माने यांनी केले. आभार सचिन पवार यांनी मानले.